राजकीय चर्चा काय आणि खासदारकींना खासदारांकडून अपेक्षा काय तुम्हाला?
राजकीय चर्चा म्हणजे उदयन महाराज भोसले भागात आमच्या बाबा महाराज आमदार असल्यामुळं अं, त्यांची चर्चा आहे, ती भरघोस मताने विजय होतील असं.
अपेक्षा त्यांच्याकडून?
अपेक्षा काय आता,
तरुणांना रोजगार,
तरुणांना रोजगार वगैरे असं.
आमच्याकडे तर शेंद्रे गावामध्ये पूर्ण भाजपलाच जास्त कल आहे आणि तसं विकास म्हणलं तर आता आमच्याकडे सातारा जिल्ह्यात कंपन्या कमी आहेत, पुण्याला जायला लागतं मुलांना. ते सातारमध्ये कंपन्या झाल्या तर महाराजांकडे तेवढीच अपेक्षा आहे की सातारमध्ये जेवढ्या कंपन्या येतील तेवढा रोजगार पोरांना मिळणार. आता सध्या बैलगाडी क्षेत्रात आता मुलं जास्त कल दाखवतात, पण त्यात काय फायदा नाही मुलांचा. आता सध्या शिक्षण बी शिक्षण बी बघितलं पाहिजे. आता मेडिकल कॉलेज चालले बांधायचं, अशीच मोठी जर कॉलेज वगैरे झाली तर मुलांसाठी फायदा झाला पाहिजे.
कमळ कमळ कमळ, महाराज आमचे एकच उदयन महाराज, त्यांचंच आलं पाहिजे.
आता सध्या उदयन महाराजांची चर्चा खूप चालली आहे, कारण सत्तर वर्ष काँग्रेस सत्ता होती. त्या सत्तर वर्षात काँग्रेसला एक हिंदू धर्मासाठी रा राम मंदिर बांधत झालं नाही. ते बाकीचं कामाचं काय अपेक्षा घेऊन बसलाय? शरद पवार सत्तर वर्षात काय केलं? फोडाफोडीचं राजकारण केलं, दुसरं काय केलं? आता अजित पवारांनी जे केले ते योग्य केलं असं वाटतंय.
आमच्या इथे चर्चा आहे शशिकांत शिंदे साहेब, हुमगाव, अ, जावली तालुका.
गाव गा- तुमचं गाव सांगा.
आमचं गाव हुमगाव, जरेवाडी.
आमच्या भागामध्ये सध्या आता चर्चा अ, कमळाबद्दल चर्चा जास्त चालू आहे आणि खासदारांकडून आमची अपेक्षा एकच आहे की युवा न- जो वर्ग आहे सगळा त्यांना एक रोजगार मिळावा, त्यांच्यासाठी नोकऱ्यांची उपलब्धता व्हावी एवढीच.
फक्त झिरो झिरो सेवन उदयन महाराज, बाकी कोण नाही. महाराजांची भरपूर कामं आहे ती.
आणि अपेक्षा काय?
अपेक्षा भरपूर त्यांनी आपल्यासाठी केले, भागासाठी अजून करते ती. त्यांची कायम परी भागासाठी तळमळ चालू असते.
आमच्याकडे राजकीय चर्चा महाराज साहेबच जिंकून येणार. वन साईडून इकडे इकडे फक्त महाराज साहेबच चालतात. माननीय भैयासाहेब महाराज साहेब, शिवेंद्र महाराज साहेब यांच्याकडून खूप विकास झालेला आहे आणि महाराज साहेब भैयासाहेब म्हणतील तिकडेच आमचं कौल.
जे शिवेंद्र बाबा आहेत त्यांनी बऱ्यापैकी आमच्या तालुक्यामध्ये सर्व सुविधांचं बऱ्यापैकी नियोजन केलं, कामं झालेली इथं. आणि शशिकांत शिंदे यांनी पण आमच्याच भागात येते, पण आता ते कसं होतं कोरेगावला होते, त्यामुळं अजून त्यांनी काय इकडं काय विकासाची कामं काय झालेली नाही. पण बाबांच्या माध्यमातून बऱ्यापैकी सर्व म्हणजे रस्ते असू द्या, पाणी असू द्या, बाकी काही सुविधा असतील त्या पण त्यांनी बऱ्यापैकी केलेल्या आहेत.
चर्चा कोणत्या पक्षाची आणि खासदारांकडून अपेक्षा काय तुम्हाला?
राष्ट्रवादी, तुतारी पक्षाचे.
आणि रोजगार मिळाला पाहिजे.
सन्माननीय शशिकांतजी शिंदेसाहेब आणि त्यांची लढत महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांच्यामध्ये लढत होत आहे. ही लढत होत असताना या जावली तालुक्यामध्ये दहा वर्ष आत्ता जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत सन्माननीय शशिकांतजी शिंदेसाहेब यांनी दहा वर्षे या जावली तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कामकाज केलेलं आहे. आणि बघायचं म्हटलं तरी तो विकास काम करत असताना मेढा मोहाट पूल जर बारकाईनं बघितलं गेलं तर मेढा मोहाट पुलाचं काम बरेच आमदार होऊन गेले, परंतु ते काम झालेलं नव्हतं. परंतु शशिकांत शिंदेंच्या कारकिर्दीमध्ये मेढा मोहाट पूल झालेला आहे. त्याचबरोबर बीज गुणन प्रक्षेत्रामध्ये एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय देखील त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. जे काही औद्योगिक प्रशिक्षण संस्था जी आहे मेढा मेढ्यातील, तिचं देखील नूतनीकरण करून जागा घेऊन परत तिथं अद्ययावत इमारत उभी केलेली आहे. अशी विविध कामं शशिकांत शिंदेंच्या माध्यमातून झालेली आहे. शशिकांत शिंदे एक कामगार नेते आहेत, त्यामुळं जनतेचे प्रश्न कशा पद्धतीनं मांडायचे, जनतेचे प्रश्न कशा पद्धतीनं सोडवायचे आणि दहा वर्ष आम्ही बघितलेलं आहे विधानसभेमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं प्रश्न मांडलेले असतात आणि विधान परिषदेमध्ये देखील ते सतत उपस्थित राहत असतात. त्यामुळं कामगारांचे प्रश्न असतील किंवा जनतेचे प्रश्न असतील ते हिरिरीनं मांडतात. म्हणून आम्हाला ह्या जावलीचं मत असं आहे की महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब.
या ठिकाणी आमचे जावलीचे सुपुत्र आमदार शशिकांत शिंदे साहेब हे महाविकास आघाडी करून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. खरं पाहिलं तर या टा तालुक्यामध्ये त्यांनी दहा वर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे यापूर्वी आणि त्यानंतर मतदारसंघाचं पुनर्रचना झाल्यामुळं आमच्या त्यांना त्यांनी कोरेगाव मतदारसंघातून त्यांनी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आणि त्या ठिकाणी कर प्र प्रतिनिधित्व करत असताना त्यांना खरं तर सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री ते होतेच, पण जलसंपदा मंत्रिपदही त्यांना मिळालं होतं. त्या कालखंडामध्ये त्यांनी केलेली कामं किंवा या तालुक्यामध्ये ते दहा वर्ष आमदार असताना या तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून त्यांनी जी काही विकास कामं केलेली आहेत ते खरं तर लक्षणीय कामं आहेत. त्यांच्याकडनं या तालुक्यातील सुपुत्र असल्यामुळं या तालुक्याचं जे जे मतदान आहे ते खऱ्या अर्थानं शशिकांत शिंदे साहेबांना अगदी सत्तर ऐंशी टक्क्याच्या वरून होईल. का तर होईल तर ते या तालुक्याची भूमिपुत्र आहे, सुपुत्र आहेत आणि त्यांचे काम करण्याची धडपड धडपड आहे. परत माथाडी कामगारांचे नेते आहेत. या ठिकाणी जावली तालुका हा माथाडी माथाडींचा तालुका आहे.
इथे आपले जावली तालुक्याचे जे सुपुत्र आहेत त्यांचा बऱ्यापैकी त्यांचं इथं अस्तित्व आहे आणि पहिली गोष्ट इथं कुणाची मध्यस्थी लागत नाही आणि जे काय आहेत अगदी माथाडी कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, साहेब ज्या जिथे गरज असेल तिथे साहेब धावून जातात. दुसरी गोष्ट तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथे अलीकडे अ, मोहाट मोहाटचा पूल म्हणून आहे, ती त्या ब- दक्षिणेतली जी भा गाव आहेत ह्या गावांचा भरपूर मोठा प्रश्न होता की या गावांना इकडच्या भागात मेढ्याकडे यायला अ, यायला रस्ता नव्हता वगैरे. साहेबांनी तो मोहाटचा पूल पुन्हा कोण कोणत्याही आमदाराला जमलं नाही आधी, तो साहेबांनी बनवून दाखवला, करून दाखवला. त्यामुळे भरपूर कामगार, भरपूर माणसांचे प्रश्न जे आहेत ते सुटलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, इकडे भरपूर म्हणजे शशिकांत शिंदेचं वलय भरपूर आहे आणि मी एक गोष्ट सांगतो की श शशिकांत शिंदेच निवडून येणार आणि प- साताऱ्यात तुतारीच वाजणार.
आमच्या भागात फक्त तुतारी वारा वाजवणारा माणूस, फक्त तुतारीच फक्त.
तुतारी वाजवणारा माणूस शशिकांत शिंदे साहेब या जावली तालुक्यातनं त्यांना तब्बल नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मतदान मिळेल अशी भागात चर्चा आहे.
खूप चर्चा आहे. तुतारी वाजवणारा माणूस हा प- हे चिन्ह त्यांना मिळालं आहे, त्याच्यामुळं तर हा हे भागाभागात पोचवण्याचं काम अ, सध्या ब- तरुण वर्ग, मित्रमंडळ सगळं करत आहे आणि ह्या भागातच काम केलेलं आहे. अ, जावली, महाबळेश्वर असेल, गोगवे, येरणे, तापोळा ह्या भागात देखील शशिकांत शिंदे साहेबांनी मोठ्या प्र- प्रमाणात अ, काम केलं आहे. त्याच्यामुळं तुतवण्या तुतारी वाजवणारा माणूस अ, ह्यावेळेस न- नक्कीच अ, विजयी होऊ शकतो.
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि तरुणांना अपेक्षा काय आहेत?
आमच्या आमच्याकडे पहिल्यापासून शरद पवार चंद्रसाहेबांचा जो गट आहे राष्ट्रवादी, हा पहिल्यापासून ॲग्रेसिव्ह आहे आणि ठामपणे की आम्ही शशिकांत शिंदे साहेबांच्या पाठीमागं आहोत. कारण शशिकांत शिंदे साहेबांसाठी म्हणजे कधीही फोन केला तर तो व्यक्ती आमच्यासाठी उपलब्ध असते. कार्य चांगलं आहे. आज तरुणांना त्यांनी भरपूर तरुणांना कामाला सुद्धा लावलेलं आहे. माथाडीत असू द्या किंवा इतर कंपन्यांमध्ये असू द्या, शिरवळ सा शिरवळसारख्या टाटा मोटर्समध्ये सुद्धा कामाला लावलेले आहेत त्यांनी. त्यांचं कार्य योग्य पद्धतीने, त्यामुळं आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी आहोत. आणि आमचं मत हे तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच असणार आहे. शशिकांत शिंदे साहेबांचाच विजय व्हावा. विजय झालेलाच आहे आणि विजय नक्कीच होईल.
आमच्याकडं सातारा असल्यामुळं आमचा भाग महाराजांना मानणारा मान आहे, मा भाग आहे. आणि चर्चा पण अ, शेवटी कसं आहे, मान गादीला आणि मत पण आमचं गादीलाच असणार शंभर टक्के. आणि चर्चा पण महाराजांची सगळीकडे चालू आहे, त्या पद्धतीनेच आम्ही काम करणार आहे.
आमच्याकडे चर्चा फक्त उदयन महाराजांचीच आहे आणि त्यांच्याकडून फक्त आम्हाला अपेक्षा आहे. त्यांनी आतापर्यंत जशी कामं केले तशीच कामं करत राहावे हीच अपेक्षा आहे.
खासदार म्हणून अपेक्षा आमची एकच आहे की येणाऱ्या आणि आजकालच्या तरुण पिढीची साताऱ्यात फक्त जो आज तरुण पिढी आपली आज पुणे, शिरवळ या एम I D सीमध्ये जो जॉबला जात आहे, जो सकाळचा जात आहे, कोण त्यांच्या फॅमिलीला वेळ देता येत नाही, सकाळी जातो ते संध्याकाळी येतो, किंवा काही आपल्या तरुण पिढी आज यु पुण्यात राहतोय, मुंबईत राहतोय. आज तुम्ही सांगा, इंडस्ट्रीज म्हणून आपल्या साताऱ्यामध्ये किती फेमस, कि किती इंडस्ट्रीज आहेत आणि आपली आज तरुण पिढी किती काम करते आपल्या साताऱ्यामध्ये. हा, किंवा आजूबाजूच्या आजूबाजूच्या असतील किंवा आपला मेढा असेल किंवा आपल्या अजून कुठले आजूबाजूचे गावं असतील. आज सगळा तरुण वर्ग की आज जो तो आज साताऱ्यात इंडस्ट्रीज नसल्यामुळे पुणे, मुंबई अशा ठिकाणी, शिरवाच्या ठिकाणी आज तर कामासाठी जात आहे कामासाठी जात आहे. तर तर या आज येणाऱ्या मतदार आज ह्या होणाऱ्या लोकसभेचं मतदान तर सर्व तरुण पिढीनी आमच्या आमच्या काही आमच्या आई वडील असतील, आमच्या अजून कोणी जु जुने लोक असतील, त्यांनी विचारपूर्वक मतदान करा, हे आमचं फक्त अपेक्षित मत आहे. आणि आणि कुठलेही पक्ष असू द्या, भाजप असो, तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस असो, वंचित बहुजन आघाडी असो, कुठली महाविकास करताना तुम्ही फक्त मतदान अशा व्यक्तीला करा की ज्यांनी तुमचं भवितव्य चांगल्या चांगल्या पद्धतीने पुढे उपयोग चांगल्या पद्धतीने जाईल, अशा पद्धतीनेच तुम्ही मतदान करा. हेच माझा संदेश आहे आपल्या सगळ्या सा साताऱ्यातल्या मतदार लोकसभे मतदारातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना.
तुम
आता आम्ही सातारचा आहे म्हणून आम्ही udayanraje म्हणून उदयनराजेच येणार म्हणून सांगणार ना, असं आहे ना.
बोला की तुम्ही.
आम्ही उदयनराजेचेच बहुसंख्येने यावं असं आमची अपेक्षा आहे.
ओके.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सर्वसामान्य जनतेसाठी मोठी अशी कामं, म्हणजे उदाहरणार्थ आता शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये जमा होत आहेत, राज्य सरकारकडून सहा हजार जमा होत आहेत. उज्ज्वला गॅस योजना आपल्या एक रुपयामध्ये सर्वसामान्य जनतेला मिळते. लोड शेडिंग गेल्या दहा वर्षात कधी कुठं पाहायला मिळालेलं नाही. लोड शेडिंग हा प्रश्न जेव्हा राष्ट्र काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचे सरकार होतं त्यावेळेस बारा बारा तास लाईट जात होती, दोन दोन किलोमीटर गॅससाठी लाईनी लावायला लागत होत्या. ह्या सर्वसामान्य माणसाला लोड शेडिंग म्हणा, गॅसचा विषय म्हणा मार्गी लागलेला आहे. रस्ते प्रचंड मोठे रस्ते, दळणवळणाची साधनं याच्यावर मोठ्या प्रमाणात खर्च भाजप सरकारनं केलेला आहे. ते आत्ता तीनशे सत्तर कलम हटवलेलं आहे त्यांनी. शिवाय राम मंदिरचा प्रश्न पाचशे वर्षाहून अधिक पेंडिंग असणारा का झोपडीत राहणार रामाला सुद्धा मोठ्या प्रकारे असा प्रतिष्ठापना करून असं साजेसं जागतिक वैशिष्ट्य असणारं मंदिर आज अयोध्या या ठिकाणी उभं केलं आहे. त्यामुळं नक्कीच नरेंद्र मोदी आणि अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी लोक उभे राहतील.
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची?
सध्या तर भाजपाची चर्चा आहे.
येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय आहेत?
येणाऱ्या खासदाराकडून आमच्या बोंडारवाडी धरणाची अपेक्षा आहे. आता सध्या बोंडारवाडी धरण आमच्या विभागासाठी फार महत्त्वाचं आहे आणि ते जागा वगैरे ते महाराजां साहेबांचीच आहे, तर तिथे त्याच्यासाठी त्यांनी ते कबूल पण केलं आहे, मी ते जागा वगैरे माझी देणार आहे आणि बोंडारवाडी धरण पूर्ण करून घेणार आहे. ही अपेक्षा त्यांच्याकडून प्रथम ती अपेक्षा आहे.
अपेक्षा आम्हाला शशिकांत शिंदेची आहे, पण आता महाराज बी आहेत टकरीला.